दिवाळीच्या सुट्टीत घरी आलेल्या अवनीला तिच्या सासूबाई सकाळपासून नुसत्या न्याहाळत होत्या. अवनी मात्र सकाळपासून कामात मग्न असल्याने तिचे याकडे फारसे लक्ष नव्हते. शेवटी न राहवून सासूबाईंनी विचारलेच, काय गं अवनी, तू घातलेले कानातले सोन्याचे आहेत का? हो आई, मागच्याच महिन्यात केले होते, अवनीने उत्साहाने सांगितले. मंदारने करून दिलेत का? सासूबाईंनी विचारले. नाही आई, माझी भिशी लागली ना मागच्या महिन्यात, त्यातूनच केलेत, अवनीने सांगितले. त्यावर सासूबाई पुढे काहीच बोलल्या नाहीत. अवनीसुद्धा कामांमध्ये व्यस्त झाल्याने तिने सुद्धा याबाबत जास्त विचार केला नाही. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आटोपल्यावर अवनी सासूबाईंना जेवायला बोलवायला गेली. ती म्हणाली, आई स्वयंपाक झालाय, बाबा जेवण करून जरा बाहेर गेलेत, मधुराचं सुद्धा जेवण झालंय आणि ह्यांना घरी यायला उशीर होणार आहे असे त्यांनी सांगितलं आहे. बहुतेक बाहेरून जेवण करून येणार आहेत. आपण सुद्धा जेवून घेऊयात का? मला भूक नाही, सासूबाई म्हणाल्या. काय झालंय आई, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? अवनीने विचारले. एकदा सांगितले ना भूक नाही म्हणून, उगाच माझी काळजी असल्याचे नाटक करू नकोस, तू कर जेवण, सासूबाई जरा रागानेच म्हणाल्या. आता मात्र अवनीला कळून चुकले की सासूबाई नक्कीच रागात आहेत. दुपारपासून त्या आपल्याशी नीट बोलत नाहीयेत हे पण तिच्या लक्षात आले. अवनी नुकतीच दिवाळी साजरी करण्यासाठी तिच्या गावी असलेल्या सासरी आली होती. नोकरीच्या निमित्ताने मंदार अवनी आणि आपल्या अडीच वर्षांच्या मधुरासह शहरात राहायचा. गावी त्याचे वडिलोपार्जित घर आणि दोन एकर जमीन होती. जमीन कोरडवाहू असल्याने जमिनीत फारसे उत्पन्न होत नसे. बऱ्यापैकी पगाराची नोकरी असल्याने तो शहरात राहत होता. गाव आणि शहरात फारसे अंतर नसल्याने कधी मंदार त्याच्या बायको मुलीसह गावी यायचा तर कधी त्याचे आईबाबा शहरात राहून यायचे. त्याच्या आईबाबांना मात्र शहरात करमत नसे, म्हणून ते जास्तीत जास्त गावीच राहत. मंदार आणि अवनीसुद्धा प्रत्येक सणाला गावी जात. अवनी आणि तिच्या सासूबाईंनी एकमेकींसोबत जास्त वेळ घालवला नव्हता. त्यामुळे दोघींमध्येही म्हणावे तसे नात्याचे बंध तयार झाले नव्हते. त्यातून सासूबाईंना वाटायचे, अवनी त्यांच्या मुलाचे पैसे चांगलेच उडवत असेल, शहरात राहून मज्जा करत असेल. पण प्रत्यक्षात असे काहीच नव्हते.
मंदारला बऱ्यापैकी पगार होता, पण त्याने नोकरी लागताच गावातील घर बांधायचे म्हणून ऑफिसमधून कर्ज घेतले होते आणि त्याचेच हप्ते तो दर महिन्याला फेडायचा. दर महिन्याला खर्चाला मोजकेच पैसे उरल्याने अवनीसुद्धा काटकसरीने संसार करायची. हळूहळू पगारसुद्धा थोडाफार वाढत होता आणि कर्जसुद्धा कमी होत होतं. पुढच्या दोन वर्षात गावातील घरासाठी घेतलेले कर्ज संपणार होते. मागच्या चार वर्षात अवनीने स्वतःसाठी म्हणून कधीच काही घेतले नव्हते. मागच्या वर्षी कॉलनीमधील बायकांनी भिशी लावली तेव्हा मात्र बायकांच्या आग्रहाखातर तिने सुद्धा दर महिन्याला हजार रुपये भिशीत जमा केले होते. नेमकी दिवाळीच्या आधी तिची भिशी निघाली आणि मोठ्या हौसेने तिने हे चार ग्रॅमचे कानातले केले होते. पण अवनीला अजून कल्पना नव्हती की सासूबाई ह्या कानातल्यामुळेच नाराज आहेत. काय झालं असेल हे नेमकं तिला कळत नव्हतं. सासूबाई जेवल्या नाहीत तर तिला तरी जेवण कसे जाणार होते, म्हणून ती पण न जेवता मंदारची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात मंदार घरी आला तेव्हा तिने त्याला सांगितले की सासूबाई आज जेवल्याच नाहीत. मंदार तसाच आईच्या खोलीत गेला आणि त्याने आईला विचारले, काय झाले आई? अवनी सांगत होती की तू अजून जेवली नाहीस. काही झाले का आई? अजून काय व्हायचे बाकी आहे? आयुष्यात हा दिवस सुद्धा पाहावा लागेल हे ठाऊक नव्हते मला. सासूबाई म्हणाल्या. हा दिवस म्हणजे काय आई? माझे काही चुकले का? मंदारने विचारले. चुकले का म्हणजे? अरे तुला जन्म दिला, मोठ्या कष्टाने लहानाचा मोठा केला आणि तुला आईची अजिबात जाणीव नाही. बायको पुढे तुला कोणीच दिसत नाही. सासूबाई म्हणाल्या. असे नाही आई, तुला असं का वाटतंय? माझं काही चुकलं का ते सांग ना. मंदारने पुन्हा विचारले. बायकोला दिवाळीला सोन्याचे कानातले करून the less आणि आईला साफ विसरलास? सासूबाई म्हणाल्या. नाही आई, मी नाही केले, ते तर तिची भिशी निघाली म्हणून तिने केलेत. मंदार म्हणाला. अरे पण भिशीसाठी पैसे तर तूच दिले असतील ना, म्हणजे तूच केलेस. सासूबाई म्हणाल्या. आता मात्र मंदारला आईच्या नाराजीचे कारण कळाले होते. आईला कसे समजावून सांगावे ते मंदारला कळत नव्हते. आई मात्र आता अडून बसली होती की अवनीप्रमाणे आपल्याला सुद्धा सोन्याचं काहीतरी बनवून पाहिजे.
शेवटी मंदार आईला म्हणाला, आई, माझ्याकडे सध्या दहा हजार जमा असतील, तू उद्या स्वतःसाठी काहीतरी बनवून घे. आता मात्र आईला आनंद झाला. ती मंदारला म्हणाली, ठीक आहे मग, उद्या आपण जाऊयात गावातल्या सराफाच्या दुकानात. दुसऱ्या दिवशी मंदार आणि सासूबाई सराफाच्या दुकानात जायला निघाल्या. सासूबाईंनी मुद्दामच अवनीला सुद्धा सोबत यायला सांगितले, जेणेकरून तिलाही कळेल की आपल्या मुलाचे आपल्यावर किती प्रेम आहे ते. मग तिघेही सराफाच्या दुकानात पोहोचले. मंदारचे बजेट दहा हजारांचे होते, मात्र सासूबाईंना तिथे पंचवीस हजारांचे पेंडंट पसंत पडले. त्यांनी मंदारला हट्ट केला की त्यांना तेच हवं आहे. त्याने आईला सांगितले की सध्या काहीतरी स्वस्तातलं घे, पुढे पैसे आले की मी तुला असे पेंडंट घेऊन देईल. पण आई काही समजायला तयार नव्हती. मंदार आपल्याला अवनीसमोर नाही म्हणतोय हा त्यांना आपला अपमान वाटला आणि त्या रागारागाने दुकानातून बाहेर पडल्या आणि तडक घराच्या दिशेने निघाल्या. त्यांना आता खूप राग आलेला होता. थोड्याच वेळात मंदार आणि अवनी दोघेही घरी परतले. सासूबाई मंदारला काही बोलणार इतक्यात मंदारने आईच्या हातात एक छोटीशी डबी ठेवली. आईने उघडून बघितले तर त्यात तेच पेंडंट होते जे त्यांना आवडले होते. ते बघून त्या खूप खुश झाल्या. आता सासूबाई घरी येणाऱ्या प्रत्येकाला आनंदाने आपले पेंडंट दाखवायच्या. शेजाऱ्यांना सुद्धा दाखवून झाले होते. एके दिवशी त्यांची मोठी जाऊ त्यांच्या घरी आली. तेव्हा अवनीच्या सासूबाई तिला म्हणाल्या, बघितले का ताई, मंदारने दिवाळीला मला हे पेंडंट करून दिले. अरे वा, तुझं बरं आहे बाई, मंदार तुला काहीच कमी पडू देत नाही. त्यांच्या जाऊबाई म्हणाल्या, हो ना, बायकोला स्वस्तातले कानातले करून दिलेत, पण मला मात्र हे महागातलं पेंडंट करून दिलं. सासूबाई म्हणाल्या, छानच की, अवनीला काय घेऊन दिलंय मंदारने? काय ग अवनी, दाखवणार नाहीस का? जाऊबाई अवनीला म्हणाल्या, तसं नाही काकू, ते मी काढून ठेवून दिलं आहे ना म्हणून. अवनी काकूंना टाळत म्हणाली, जाऊ दे बाई, नसेल दाखवायचे तर राहू दे. काकू उपहासाने म्हणाल्या. अवनी यावर काहीच बोलली नाही, पण अवनीच्या सासूबाईंच्या मात्र हे लक्षात आले की मागच्या दोन चार दिवसांपासून अवनीने तिचे कानातले घातलेच नाहीत. सासूबाईंची जाऊ निघून गेल्यावर सासूबाईंनी अवनीला विचारले, काय ग अवनी, मी दोन चार दिवसांपासून पाहते की तू तुझे कानातले घातलेच नाहीत, कुठे गेलेत कानातले? आई, मी काढून ठेवलेत, अवनी म्हणाली.
काढून तुझ्या माहेरच्यांना नेऊन the less की काय? माझ्या मुलाच्या कष्टाची कमाई अशी तुझ्या माहेरी नेऊन दिलेली मला चालणार नाही. आत्ताच्या आत्ता दाखव कानातले कुठे आहेत ते. आई, मी खरंच काढून ठेवलेत, नंतर कधीतरी दाखवेन ना. अवनी मान खाली घालत म्हणाली, याचा अर्थ मला जे वाटतंय तेच खरं आहे. तू नक्कीच तुझ्या माहेरच्यांना नेऊन the less. लग्नात तर तुझी काही हौसमौज केली नाही त्यांनी, ना काही हुंडा दिला. उलट आता माझ्याच मुलाच्या कष्टाच्या कमाईवर डोळा ठेवतायत. लाज सुद्धा वाटत नाही का तुझ्या घरच्यांना? सासूबाई रागाने म्हणाल्या. अवनी काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. पण दारात उभ्या असलेल्या मंदारने आईचे सगळे बोलणे ऐकले होते. तो आतमध्ये येऊन आईला म्हणाला, आई, तू हे काय बोलतेस? बरं झालं तू आलास. तूच बघ बाबा, तुझ्या बायकोने काय प्रताप करून ठेवलेत ते. तू घेऊन दिलेले कानातले तिच्या माहेरच्यांना देऊन आलीये. अवनीच्या सासूबाई म्हणाल्या, असं नाही आई, तू तिला किंवा तिच्या घरच्यांना काहीच बोलू नकोस. तुला काहीच माहीत नाहीये. मंदार म्हणाला, तू बायकोच्या प्रेमात आंधळा झाला आहेस, पण मला सगळं दिसतंय आणि मी हे खपवून घेणार नाही. हिला सांग आत्ताच्या आत्ता ते कानातले घेऊन यायला. अवनीच्या सासूबाई म्हणाल्या, नाही घेऊन येऊ शकणार आई ती, कारण तिने ते कानातले गहाण ठेवलेत. मंदार म्हणाला, गहाण? पण का? हिला आणि काय गरज पडली पैशांची? सासूबाईंनी आश्चर्याने विचारले. त्या दिवशी तुला ते पेंडंट आवडल्यावर माझ्याकडे ते विकत घेण्याइतके पैसे नव्हते, म्हणून अवनीने तिचे कानातले गहाण ठेवून उरलेल्या पैशांची सोय केली. त्यामुळेच मी तुझ्यासाठी ते पेंडंट विकत आणू शकलो, मंदारने सांगितले. हे ऐकून मात्र सासूबाईंना धक्काच बसला. त्यांनी कधीच अवनीला समजून घेतले नव्हते. उलट त्यांना वाटायचे की ही मंदारचे पैसे वरचेवर उडवत असेल आणि आपल्यावर खर्च करायला मज्जाव करत असेल. त्यांनी सतत तिला हे बोलून सुद्धा दाखवले होते. आपल्यासाठी अवनी तिचे कानातले गहाण टाकेल हे तर कधीच त्यांच्या ध्यानीमनीही आले नाही. पण आता मात्र त्यांना तिला बोलण्याचा खूप पश्चाताप झाला होता. त्या तिच्या जवळ जाऊन तिला म्हणाल्या, मला माफ कर पोरी, मी नको नको ते बोलले तुला आणि तू मात्र माझ्या आनंदासाठी स्वतःचा सुद्धा विचार केला नाहीस. मी मात्र खूप स्वार्थी ठरले. एवढं अस्सल सोनं माझ्या घरात असताना मी मात्र या पिवळ्या सोन्याच्या मोहात पडले होते. मी आजवर एवढं जग पाहिलं तरी पण माणसांची पारख करायला मी कमी पडले.
आजवर मी तुझ्या बाबतीत ज्या चुका केल्यात त्याबद्दल माफ कर मला. आई, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, वयाने आणि अनुभवाने सुद्धा. तुम्ही माफी मागू नका. मी तुमच्यात नेहमीच माझ्या आईला बघत आले. माझा खरंच तुमच्यावर राग नाही, अवनी म्हणाली. यानंतर दोघी सासूसुनांच्या नात्यातली दरी कायमची मिटली आणि तेव्हापासून सासूसुनेचे नाते आणखीनच घट्ट झाले. कधीकधी इतरांबद्दल मत बनवायच्या आधी आपल्याला आपल्या आतमध्ये डोकावून पाहणे गरजेचे असते. नाहीतर अस्सल सोन्यासारखी नाती गमवायला वेळ लागणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.